नमस्कार, आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर विधानसभा निवडणूक संदर्भात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजच्या माध्यमातून गेल्या काही दिवसांपासून मतदारांच्या काही पदाधिकाऱ्यांच्या मुलाखती घेण्यात येत आहेत. तर आज ग्रामीण भागात सुद्धा विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजच्या माध्यमातून मतदारांच्या प्रतिक्रिया घेण्यात आल्या. यामध्ये खंडाळा देवी, अकोला ठाकरे या गावात जाऊन आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी जनतेशी संवाद साधला. जनतेनेही वस्तुस्थितीला आधारून आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
पण मेहकर मतदारसंघामध्ये अ, होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसंदर्भात मेहकर शहरातील अनेकांच्या काही विचार प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत. आज आपण ग्रामीण भागातील लोकांच्या काही प्रतिक्रिया काय आहेत की आमदार अ, कोण निवडून येणार किंवा जे विद्यमान आमदार आहेत सध्याचे संजय रायमुलकर साहेब यांच्या संदर्भात विचारून घेणार. मामा, तुमचं नाव काय आहे?
माझं नाव गणेश नामदेव टाले, रत्नापूर.
राहणार? आता विधानसभेच्या निवडणुका आहेत, तर कोण आमदार येईल निवडून?
हां,
काँग्रेसचा येईल का उद्धव बाळासाहेब ठाकरेचा येईल का जे आमदार आहे सध्याचे विद्यमान संजय रायमुलकर साहेब हे निवडून येतील?
आता सध्याचं तर वातावरण असं आहे की आपले विद्यमान आमदार संजयजी रायमुलकर हेच या मतदारसंघामध्ये निवडून येतील असं आज वातावरण सध्या तयार झालेलं आहे. आणि त्यांनी कामं पण सुद्धा तालुक्यामध्ये चांगले प्रगतीपथावर आहेत. इकडं सर्व काम खेड्यापाड्यामध्ये त्यांचे कामं चांगल्या प्रकारे आहे, त्याचा संपर्क चांगला आहे. पुन्हा वेळोवेळी गोरगरिबांना धावून जातात, सगळ्या गोष्टीमध्ये त्याचं परिपूर्ण आहेत. त्यामुळे असं आशा वाटते की संजयजी रायमुलकर हेच यावर्षी सुद्धा बाजी मारतील.
हे महायुती सरकारनं ही लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे, याचा तुमच्या गावामध्ये महिलामध्ये काही फरक पडला का?
हो ना, आता समजा सगळे म आमच्या गावामध्येच नाही पण संपूर्ण तालुक्यामध्ये हा फरक पडलेलाच आहे. कारण ग्रामीण भागात जे महिलांसाठी दीड हजार रुपये जे वर्षा महिन्याला जे भेटत आहेत ते त्यांच्या संसारासाठी या गोष्ट घरोपयोगी वस्तूसाठी हे कामामध्ये येतात, पुन्हा अडीअडचणीत कामात येतात. त्यासाठी महिलांमध्ये चांगलाच आनंद आणि उत्साह आहे.
नाव काय तुमचं?
अंकुश खामखेड.
राहणार? बरं, ते विधानसभेमध्ये निवडून कोण येईल?
आमदार साहेब
कोणते आमदार साहेब?
डॉक्टर संजयजी रायमुलकर.
बरं बरं ठीक.
तो
नाव काय तुमचं?
अशोक ठाकरे.
राहणार अकोला ठाकरे.
हो.
बरं, काय अपेक्षा आहे तुम्हाला आमदार साहेबाकडून?
का अपेक्षा का आता आम्ही शेत पूर्ण सहकार्य राहील आमदार साहेबाले, परंतु आमच्या काही समस्या आहेत की उत्पादन खर्चावर आधारित भाव भेटायला पाहिजे सोयाबीनले, कारण या सोयाबीनले खर्च जास्त लागते आता उत्पादन सोयाबीन कापूस हा, मालाचे भाव कमी येत येतं आणि उत- आपला आवश्यक गरजा काही भागत नाही.
बर. हो. बर. हो. बरोबर.
ते जी एस टी लागलेला आहे.
हो, जी एस टी लावलेला आहे.
हा, त्याच्या मा महागाई वाढली आणि सोयाबीनले भाव भेटायला पाहिजे.
महागाई वाढली थोडी. हम्म. बरं. महाराष्ट्रामध्ये कोणाचं सरकार येत? काय अंदाज काय म्हणते महाराष्ट्रामध्ये?
सरकार महायुतीचे.
महायुतीचे आहे का?
हा.
हे महायुती सरकार स्थापन झाल्यापासून शेतकऱ्यांसाठी त्यांनी काही उपाययोजना किंवा फायदा असं काही वाटतंय का तुम्हाला झाला म्हणून?
हो, उपाययोजना केल्या आहे. ते लाडकी बहीण योजना स्त्रियासाठी चांगली योजना आहे, अशीच कायमस्वरूपी राहायला पाहिजेत.
हं. हं.
हे गोरगरिबाला सहकार्य आहे आणि शासनानं कर्जमाफी केलेली आहे.
हं.
फडणवीस सरकारने केली मागच्या वेळेस महाविकास आघाडीची वेळेस, उद्धव ठाकरे साहेबांनी केली, परंतु या कर्जमाफी काय पूर्ण लोकांना भेटली नाही.
हो.
आपल्या बुलढाणा जिल्ह्यात जवळपास चौतीस हजार लोक वंचित आहे याच्यापासून.
बर.
या राहिलेल्या लोकांवर अन्याय. आमच्या अकोला ठाकरे गावातील जवळपास चाळीस पंचेचाळीस लोक राहिलेले आहे. आम्ही कलेक्टर साहेबाला बुलढाण्याला निवेदन दिलेले आहे दोन हजार एकोणीस एकोणीस वीसले सोळाची कर्जमाफी राहिलेली आहे.
बर.
हे वंचित लोक याच्यावर अन्याय आहे. या शासनाने हे राहिलेल्याची कर्जमाफी करायला पाहिजे.
बाबा, नाव काय तुमचं?
गजानन अर्जुनराव मानगाले, खंडाळा देवी.
गाव? काय राहील आपल्या मेहकर मतदारसंघाचं वातावरण?
मी एकर मतदारसंघामध्ये बहुत असा विचार केला तर आपले रायमुलकर साहेबांची परिस्थिती एकदम छान आहे.
बर. मधामध्ये शिवसेनेचे दोन गट पडले होते, ते शिंदे गटासोबत गेले, त्याच्या संदर्भात काय आहे नेमकं
हो हो. नाही, आता कसं आहे पा, कोण कोणीकडे झाल्याचं काय सांगत नाही, पण रायमुलकर साहेबाचं वातावरण चांगलं आहे, कारण त्यांनी कामं खूप चांगले केलेले आहेत.
बर. आणि त्यांच्याकडून आता भविष्यात अपेक्षा काय बरं? जर भविष्यात निवडून आले समजा, कदाचित आले समजा ते,
नाही, निवडून येणार नाही, काही शंकाच नाही ना.
बरं, अपेक्षा काय त्यांच्याकडून पुन्हा?
त्यांच्याकडून अपेक्षा काय, शेतीमालासाठी त्यांनी चांगल्या पद्धतीचा भाव मागणी करावं ही अशी सर्व शेतकऱ्यांची मागणी असते.
बरं, लाईन शेतीमध्ये लाईन
लाईन आता सर्व शेतकऱ्यांसाठी लाईनीचा विचार जर केला तर शेतकऱ्यांसाठी म्हणसाल तर दिवसाच लाईन पाहिजेत, कारण रातच्या लाईन केव्हा येते आणि केव्हा जाते याचा शेतकऱ्याला मेळ सुद्धा लागत नाही.
बरं.
खूप जंगलात हिंडावं लागतं शेतकऱ्यांना.
रायमुलकर साहेब समजा तर वातावरण बरं आहे त्याचं.
रायमुलकर साहेबच निवडून येतील अशी आमची इच्छा पण आहे आणि अपेक्षा पण आहे.
प- पहिला सोयाबीन बी गेल्या, आता ज्या ह्या पेरल्या आता याच्यावर व्हायरस बी आला.
हो हो बरोबर.
आता ह्या होतात का नाही होतात हे आम्हाला काही सांगता नाही, पाहिल्याशिवाय काही नाही.
नाही नाही सांगता येत.
बरोबर आहे.
बी बियाण्याचे भाव वाढले.
बी बियाण्याचे खताचे भाव वाढले, बाकी सगळे भाव वाढलेले आहेत.
बरोबर.
फक्त आमच्या शेतकऱ्याचे जो माल आहे का नाही याले म्हणजे याचेच याच भाव नाही, याला भाव मिळाला पाहिजे, शेतकरी पुढचा आनंदी राहायला पाहिजे. हे असं माझं नाव जगन तुकाराम ठाकरे.
तुमचं नाव काय? बरोबर.
सरकारनं लाडकी बहीण योजना ही ही काढली, पण ही शेवटपर्यंत अशीच ठेवा, गोरगरिबांना याचा फायदा होते. काय काय निवडणुकीपुरता हे कार्यक्रम ठेवू नये लाडकी बहिणीचा.
आपल्यासोबत अकोला ठाकरे खामखेड गट ग्रामपंचायतचे माजी सरपंच विष्णुपंत ठाकरे व त्यांचे काही सहकारी मंडळी आहेत. आपण त्यांना विचारूया विधानसभेचं वातावरण काय राहील.
विधानसभेचं वातावरण म्हणजे संजय रायमुलकर.
बरं, आणि महाविकास आघाडी संदर्भात?
मेहकर मतदार महायुतीचे सरकार येणार.
बरं, ज्या खेड्यापाड्यां किंवा ज्या समस्या असतात त्याचा विकास झालेला आहे का?
विकास झालेला आहे, पण फक्त एक ते शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही.
हा, सोयाबीन, कापूस.
सोयाबीनले, कापूस या मालाला भाव नाही.
बर,
हे एवढे भाव असले तर शेतकरी खुश होतात.
आमदार साहेबांना तो प्रश्न विधानसभेत मांडायला पाहिजे असं म्हणणं आहे तुमचं.
मांडा पाहिजे कर्जमाफीचा, शेतकऱ्याची कर्जमाफी, लाडकी हो लाडकी बहीण योजना चालू झाली, सर्व बायाकरता चांगली योजना आहे ती.
हा, कर्जमाफी, लाईन वेळेवर राहिली पाहिजे. हो, बर.
हम्म. या.
आपलं काय मत आहे?
काय बोलू हेच किंवा माझं नाव डॉक्टर विश्राम शिवाजी ठाकरे.
नाव काय आपलं नाव? बर, हा. काय म्हणणं आहे तुमचं मेहकर विधानसभा संदर्भात?
मेहकर विधानसभेसंदर्भात शंभर टक्के आमचे डॉक्टर रायमुलकर साहेबच निवडून येणार आहेत आणि पुन्हा महायुतीचं सरकार हे आपल्या राज्यात डबल स्थापन होणार आहे.
बर बर
पण सरकारनं थोडंसं आणखी शेतकऱ्यांसाठी योजना राबवायला पाहिजे. लाडके बहीण योजना ही कायमस्वरूपी केला केल्या गेली पाहिजेत.
बर
त्याच्यानंतर शेतकऱ्याच्या मालाला सोयाबीनला भाव मिळाला पाहिजेत.
बर
आमच्या गावात विकासाचे काम भरपूर चालू आहेत.
बर
आमदार साहेबांना आमच्या गावात भरपूर कामं टाकलेले आहेत. आमचं ज जलजीवनचं काम आहे, सिमेंट रस्ते आहेत, असे स्मशानभूमीचं काम झालं, शेतरस्त्याचे कामं टाकायला टाकणं आवश्यक येतात आहे.
क्षेत्र क्षेत्ररस्त्याचे कामं करायला.
बाकीचे कामं झाले, पण शेतकऱ्यासाठी शेतरस्त्याची ही खूप मोठी बिकट
क्षेत्र
हा, ज- आता सध्या मालाला लोकांना जायची मोठी अडचण आहे शेतात.
समस्या आहे. आज कंडिशन खराब आहे.
क्षेत्र महत्वाचे आहे सध्या.
तेवढं एकदा सरकारनं लक्ष, आमदार साहेबांना लक्ष घालून
क्षेत्ररस्ते महत्वाचे आहेत शेतकऱ्याकरता.
हो.
आमच्या गावातील विकासात आणखी थोडंसं.
काय समस्या आहे? काय आमदार साहेबाबद्दल काय अपेक्षा?
हेच रोडचं काम व्हावं असं असं काही रस्त्याचे काम बस ते रे काय.
रस्त्याचे काम. बर, अजून?
मग लाडकी बहीण बस.
बर, अजून काही सोयाबीन पिकाला भाव काही वगैरे?
साहेबी भाव.
बर, काय नाव तुमचं?
हो. मानव दशरथ.
आडनाव?
आडनाव ठाकरे.
अकोला ठाकरेचेच का?
अकोला ठाकरे. हो.
बाबा, नाव काय आहे तुमचं?
माझं नाव प्रकाश प्रकाश किसन आडागळे, खंडाळा.
पूर्ण नाव? बर, गाव? आता विधानसभेच्या निवडणुका सुरू होतात दोन अडीच महिन्यांना.
हा.
काय वातावरण राहील महायुतीसाठी, महाविकास आघाडीसाठी किंवा अपक्ष किंवा एखादी आघाडी, वंचित आघाडी, काय आपला मेहकर मतदारसंघाचं काय राहील?
आबा, आपल्या मेहकर मतदारसंघामध्ये म्हणसाल तर रायमुलकर साहेब त्यांच्या कामाचे शिवार चांगले आहेत.
बर, विरोधी पक्षावाले त्याच्यावर आरोप करतात की मेहकर मतदारसंघाचा विकासच झाला नाही पंधरा वर्षात.
आता विरोध पार्टीवाले तर साहेब म्हणणारच तसे.
विकास झाला का बरं खेड्यापाड्याला?
पण विकास त्यांच्या आमच्या हिशोबात आमच्या गावामध्ये तर भरपूर विकास झाला. खंडाळा खंडाळा गावामध्ये.
खंडाळामध्ये.
हो, तर आमचे रतन पाटील यांचे सरपंच यांच्या माध्यमातून, रायमुलकर साहेबांच्या माध्यमातून, प्रतापरावच्या माध्यमातून बराच विकास झाला आमच्या इथं.
बरं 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 हे लाडकी बहीणची योजना सुरू केली सरकारनं, गावामध्ये महिलामध्ये कसं वातावरण आहे?
हो. माझं म्हणणं आहे की युतीकरता खूप चांगलं वातावरण आहे.
आहे ना?
हो.
म्हणजे शेतकऱ्याचे जे कर्जमाफी वेळेवर होत नाही, अतिवृष्टी होती, काय होती, मग सरकारनं काय करायला पाहिजे बा शेतकऱ्यासाठी?
शेतकऱ्या सरकारनं फक्त सोयाबीनसाठी भाव वाढवून द्यायचा प्रयत्न करावा.
बरं.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.